वाशीम जिल्ह्याच्या प्रचंड महत्त्वाच्या रेल्वे प्रश्नावर बोलण्यासाठी उभा आहे. दिनांक 29 ऑगस्ट 2023 रोजी केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि रेल्वे बोर्ड यांनी नांदेड ते कुर्ला व्हाया वाशीम अकोला या नव्या स्थायी रेल्वे गाडीला मंजुरी दिली. 17665/66 आणि 17667/68 अशी क्रमांकित ही सेवा वाशीम जिल्ह्याच्या अत्यंत उपयुक्त ठरणार होती. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की आज 2 वर्ष उलटून गेले तरीही रेल्वे अद्याप सुरू झाली नाही. आदेश आला, मंजुरी आली, पण रेल्वे गाडी अद्यापही सुरू झाली नाही. वाशीम जिल्हा आकांक्षित जिल्हा असल्याने विकासाच्या प्रत्येक संधीचा आम्हाला किंमत कळते. मुंबईशी थेट जोडणी मिळाली तर विद्यार्थ्यापासून रुग्णापर्यंत, कामगारापासून व्यापाऱ्यापर्यंत सगळ्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील. आज वाशिमवरून मुंबईसाठी एकही थेट ट्रेन उपलब्ध नाही, त्यामुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. ही नवी रेल्वे सुरू झाली तर प्रवास सुलभ होईलच, पण त्याच्यासोबत स्थानिक पातळीवर रोजगाराच्या नवी दारे मोठ्या प्रमाणात उघडतील. रेल्वे स्थानकावर नवी व्यवस्था उभी राहतील, सेवा वाढतील आणि त्यातून हजारो युवकांना काम मिळण्याची संधी निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, मला असं वाटते की मंजुरी मिळून 2 वर्ष उलटले तरीही रेल्वे सुरू न होणे वाशीम जिल्ह्याच्या न्याय विकासावर अन्याय आहे. म्हणून मी आपल्यामार्फत केंद्र सरकारला आणि रेल्वे प्रशासनाला ठाम विनंती करतो की नांदेड कुर्ला रेल्वे सुरू तात्काळ सेवा सुरू करण्यात यावी.
धन्यवाद माननीय सदस्य. माननीय सदस्य श्री अभय कुमार सिन्हा जी.